बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठान संस्था महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित. विरार येथील शिवराज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने महाराष्ट्र गौरव पुरस्कार व महाराष्ट्र मिस आणि मिसेस क्वीन यांची स्पर्धा आयोजित करण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातील अनेक शहरातील व खेड्यापाड्यातील स्पर्धकांनी भाग घेतला होता. या स्पर्धेचे आयोजन उत्तमरित्या करण्यात आले. आयोजित केलेल्या महाराष्ट्र गौरव पुरस्कारामध्ये निवडक दहा पुरस्कार देण्यात आले. यामध्ये भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठानचा पुरस्कार संस्थापक अध्यक्ष दिनेश अरुण भोईर यांना देऊन महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राज्यभरातून अनेक जिल्ह्यातून भाग घेतलेल्या एकास एक स्पर्धकांमुळे स्पर्धा चुरशीची झाली. यामध्ये पुण्याची कुमारी अश्विनी पुढेकर यांना महाराष्ट्र क्वीन दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांमध्ये doctor Amit Medhekar, doctor Nidhi Medhekar, advocate Saroj Ingale, advocate Gaikwad, Shivraj बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा खुशी कांबळे, भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिनेश अरुण भोईर, खजिनदार दिशा दिनेश भोईर, पालघर जिल्हा अध्यक्ष व भरारी पथकाच्या अध्यक्षा ज्योतिताई राऊत व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
अ, आज अ, विरार नगरीमध्ये शिवराज बहुउद्देशीय संस्थेमार्फत अ, मिस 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 आणि मिसेस अ, महाराष्ट्र क्वीन अ, याचा सोहळा झालेला आहे. इथे अ, मिसेस महाराष्ट्राची अश्विनी अ, पुढेकर मॅडम अ, विन झालेले. सर्वात प्र- प्रथम मी भ- भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठानतर्फे अभिनंदन करतो की त्यांनी सर्व अटी आणि शर्ती अ, पार करून अ, अ, त्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. अ, मुळात अ, शिवराज बहुउद्देश संस्थेला पण अ, माझे आभार आहे, कारण की एवढा मोठा मोठ्या लेवलला त्यांनी कार्यक्रम केला. महाराष्ट्राचे सर्व अ, गुणांना एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे आणि माल अ, मलाही महाराष्ट्र गौरव पुरस्कार आज मिळालेला आहे, त्याबाबत मी त्यांचे आभारी आहे. अ, त्यांची ह्या संस्थेची प्रगती व्हावी असेच अ, ही शुभेच्छा.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.